शिकतो. माझ्या स्कूलचे नाव न्यू ऑक्सफर्ड इंटरनॅशनल स्कूल आहे आणि मी चास गावात राहतो. नोव्हेंबर दोन हजार एकवीस ह्या साली माझ्या वडिलांचा ॲक्सिडेंट झाला होता. त्यांना झोप लागल्यामुळे त्यांचा ॲक्सिडेंट झाला होता आणि तेव्हापासून माझ्या डोक्यात होतं की असं काहीतरी प्रोजेक्ट बनवावं की ड्रायव्हरला झोप लागल्यामुळं त्याला कळेल तो झोपलाय की नाही. त्याच्यामुळं मग मी हा गॉगल बनवला, अँटी स्लीप अलार्म. ह्या गॉगलमध्ये मी I R sensor, button, buzzer, battery आणि चार्जिंग मॉड्यूल वापरले. त्या चार्जिंग मॉड्यूलची कॅपॅसिटी आठ तास. जोपर्यंत डोळे उघडे तोपर्यंत हा बजर वाजणार नाही आणि डोळे बंद झाल्यावरतीच हा बजर वाजतो. हा गॉगल बनवण्याची पूर्ण कॉस्ट फक्त अडीचशे रुपये आली. स्कूलच्या सायन्स एक्झिबिशनमध्ये मांडला आणि हा प्रोजेक्ट स्कूलच्या फाउंडर डॉक्टर स्वाती मुळे मॅमला खूप आवडला. डॉक्टर स्वाती मुळे मॅम आणि देवदत्त निकम सरांच्या माध्यमातून हा गॉगल माननीय नितीन गडकरींपर्यंत पोहोचला.